नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी, कारण आज बाळासाहेबांचा तेरावा स्मृतिदिन आहे. या निमित्ताने शिवाजी पार्कवर बाळासाहेबांचे चाहते उद्धव ठाकरे, राज ठाकरे, त्यांचे कुटुंबीय सगळे जमले. त्यांनी बाळासाहेबांच्या प्रतिमेला वंदन केलं. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट ही आहे की आज राज ठाकरेंनी एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी बाळासाहेब ठाकरे काय होते हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातून त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेना जबरदस्त टोला लगावलेला आहे. या टोल्याच्या निमित्ताने मी आज बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर त्यांच्याशी कोणी गद्दारी केली, त्यांचा विश्वासघात कोणी केला, त्यांच्या प्रतिमेला कलंक लावण्याचा प्रयत्न कोणी केला याची चर्चा करणार आहे. सुरुवातीला राज ठाकरे यांचं ट्विट तुम्हाला वाचून दाखवतो, ऐका. राज ठाकरे म्हणतात, शिवसेना पक्षाचे संस्थापक, हिंदू हृदय सम्राट आणि माझे काका स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी. देशाच्या इतिहासात भाषिक अस्मितेच्या जोरावर एक प्रचंड चळवळ निर्माण करून त्यातून एका राजकीय पक्षाला जन्म देणारे बाळासाहेब आणि पुढे जातीय अस्मिता तीव्र होण्याच्या काळात आणि भारतीय जनता पक्षाचा कमंडलवाद फोफावायच्या आधी हिंदू म्हणून अस्मिता जागी करणारे बाळासाहेबच. पण म्हणून बाळासाहेबांनी हिंदूंकडे वोट बँक म्हणून नाही पाहिलं. त्यांच्यासाठी हा विषय अस्मितेचा होता, धर्माप्रतीच्या प्रेमाचा होता आणि हे करताना बाळासाहेबांनी प्रबोधनकारांकडून आलेला तर्कवाद पण सोडला नाही. बाळासाहेब हे कमालीचे हिंदूप्रेमी होते, पण म्हणून त्यांच्यातली चिकित्सक वृत्ती लोप पावली नाही. त्यामुळे बाळासाहेबांची प्रतिमा चोरून हिंदुत्वाचे वारस म्हणून मिरवणाऱ्यांची किंवा त्यावर मतं मागणाऱ्यांची गंमत वाटते. ना त्यांना बाळासाहेब माहीत आहेत, ना त्यांना प्रबोधनकार माहिती आहेत. कंसात लिहिले त्यांनी, अर्थात ऐकणं आणि वाचणं यांचा दुष्काळ असल्यामुळे त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची झालेली मशागत किती समृद्ध होती याची पुसटशी देखील कल्पना नाही. फक्त मतं, सत्ता मिळवणं आणि ती सत्ता मिळाल्यावर वाटेल तसं ओरबाडणं म्हणजे राजकारण हे रूढ होत असताना समाजकारण आधी आणि मग राजकारण हे आमच्या विचारात रुजवणाऱ्या बाळासाहेबांच्या स्मृतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेने सेनेतर्फे विनम्र अभिवादन. हे राज ठाकरेंनी लिहिलेलं आहे.
तुम्ही ऐकलत काय राज ठाकरे म्हणतायत? बाळासाहेबांचं हिंदुत्व भारतीय जनता पक्षापेक्षा कसं वेगळं होतं हे सांगायचा त्यांनी प्रयत्न केला आहे. यावर चर्चा होऊ शकते, यावर मतभेद होऊ शकतात, पण हे सांगायचा राज ठाकरेंनी आजच्या दिवशी प्रयत्न केला हे महत्त्वाचं आहे. बाळासाहेब चिकित्सक वृत्तीचे होते आणि प्रबोधनकारांप्रमाणे त्यांनाही तर्कवाद प्रिय होता हेही सांगायचा त्यांनी प्रयत्न केला आहे. माझा मुद्दा एवढाच आहे, ज्या बाळासाहेबांमुळे भारतीय जनता पक्ष आज या महाराष्ट्रात उभा राहिला, वाढला आणि सत्तेतही आला, त्या बाळासाहेबांशी भारतीय जनता पक्ष प्रामाणिक राहिला आहे का? लक्षात घ्या, बाळासाहेब हे हिंदुत्वाचे मूळ पुरुष होते असं राज ठाकरे सुचवत आहेत. भाजपला अर्थातच हे पटणार नाही, पण आपल्याला एक लक्षात ठेवायला पाहिजे, भाजपने हिंदुत्ववाद एकोणीसशे चौऱ्याऐंशीतल्या लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर स्वीकारलेला आहे. त्यावेळेला त्यांचे फक्त दोन खासदार निवडून आले होते. भाजपने एकोणीसशे ऐंशी साली त्यांची स्थापना झाली तेव्हा गांधीवादी समाजवाद ही विचारसरणी स्वीकारली होती. अटल बिहारी वाजपेयी भाजपचे अध्यक्ष होते, लालकृष्ण अडवाणी हे भाजपचे दुसरे मोठे नेते होते. पण त्यांचा हा गांधीवादी समाजवाद अजिबात यशस्वी झाला नाही. तो आर एस एसला पचला नाही, तो भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा पचला नाही. त्यामुळे भाजपचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली सपशेल पराभव झाला असं भाजपमधल्याच ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं त्यावेळी होतं. त्यामुळे भाजपने हा गांधीवाद सोडला आणि थेट राम जन्मभूमीचा प्रश्न उपस्थित केला. आता अनेकांना हे माहीत नसेल की राम जन्मभूमीचं जे प्रकरण आहे ते भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदा उपस्थित केलं नाही राष्ट्रीय व्यासपीठावर. ते आधी विश्व हिंदू परिषदेने उपस्थित केलेलं आहे. अनेक वर्ष विश्व हिंदू परिषदेची मागणी होती, पण जिला फारसा पाठिंबा मिळाला नव्हता. असं झालं की अरुण शौरी त्यावेळी टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक होते. हो, इंडियन एक्सप्रेस सोडल्यानंतर ते काही काळ टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक होते आणि राम जन्मभूमी प्रकरणावर त्यांनी माझ्या मते दोन लेख लिहिले होते. त्या लेखामुळे वाद निर्माण झाला आणि या वादाचा फायदा उठवण्याचा प्रयत्न लालकृष्ण अडवाणी आणि भाजपने केला. त्यानंतर काही महिन्यांमध्ये राम जन्मभूमी यात्रा सुरू झाली, ज्यामुळे देशातलं वातावरण तापलं, देशामध्ये उभी दुफळी पडली, मुस्लिम विरोधी प्रचाराला या काळात सुरुवात झाली. मित्र हो, बाळासाहेब ठाकरेंनी भाजपचा हा जो प्रचार होता हिंदुत्वाचा त्याला पहिल्यापासून प्रतिसाद दिला. बाळासाहेब ठाकरेंचा पाठिंबा नसता तर भाजपची राम जन्मभूमी यात्रा, भाजपचा हिंदुत्ववाद महाराष्ट्रात वाढू शकला नसता, बहुजन समाजात पोचू शकला नसता. ही वस्तुस्थिती आहे. ही भाजपतले अनेक नेतेही मान्य करतात. प्रमोद महाजन यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं मन हिंदुत्वाकडे यायला वळवलं म्हणून भाजपचा फायदा झाला. हा इतिहास आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण राज ठाकरेंचं म्हणणं हे नाही. राज ठाकरेंचं म्हणणं बाळासाहेब ठाकरे ते आधीपासून हिंदुत्ववादी होते आणि त्यांचा हिंदुत्ववाद हा प्रबोधनकारांच्या तर्कवादाचा वारसा सांगतो. बाळासाहेब ठाकरे हे चिकित्सक वृत्तीचे होते, त्यामुळे अनेक वेळा त्यांनी हिंदू धर्माची चिकित्सा केली आहे असा राज ठाकरेंचा दावा आहे. याविषयी चर्चा होऊ शकते, याविषयी मतभेद होऊ शकतात, पण आज मुख्य मुद्दा हा आहे की राज ठाकरे हे सांगायचा प्रयत्न करतायत की भाजप भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा पहिल्यांदा घेतला नाही, तो बाळासाहेब ठाकरेंनी घेतला, हे लक्षात घ्या. हेच उद्धव ठाकरे इतके दिवस सांगतायत, आमचं हिंदुत्व हे भाजप प्रमाणे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही. हे उद्धव ठाकरे भाजपपासून वेगळे झाल्यापासून अधोरेखित करतायत आणि आज राज ठाकरेंनी तोच मुद्दा घेण्याचा प्रयत्न करतायत की हिंदुत्वाचे मूळ पुरुष हे बाळासाहेब ठाकरे आहेत, भाजप नव्हे, हे ते सत्व ते सांगायचा प्रयत्न करतायत. बाळासाहेब ठाकरे हिंदुत्व प्रेमी होते, हिंदू धर्मावर त्यांचं प्रेम होतं, पण त्यांनी हिंदूंच्या मतांची व्होट बँक करण्याचा प्रयत्न केला नाही. हाही राज ठाकरेंचा दावा वादग्रस्त आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चितपणे म्हणता येईल, एकोणीसशे एकोणनव्वदच्या पार्ल्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा अत्यंत आक्रमकपणे वापरला आणि त्यामुळे निवडणूक आयोगाने त्यांचा मतदानाचा अधिकार रद्द केला. मतदानाचा अधिकार रद्द होणारा महाराष्ट्रातला किंबहुना देशातला बाळासाहेब ठाकरे हा पहिला राजकारणी असावा. बाळासाहेब ठाकरेंनी तडजोड केली नाही त्यावेळेलाही सहा वर्षासाठी त्यांचा मतदानाचा अधिकार स्थगित झाला. त्यामुळे हिंदुत्वासाठी संघर्ष करायचा असेल तर तो मीच करणार असं बाळासाहेब ठाकरे पुन्हा पुन्हा सांगत होते आणि भाजपला कमळाबाई म्हणून हिणवत होते. सामनातल्या अग्रलेखातून बा भाजपमध्ये काही दम नाही हे सांगत होते. बाबरी मशीद पाडल्यानंतर सुद्धा जेव्हा अडवाणींना विचारलं, भाजपचे अध्यक्ष होते त्या काळात, त्यांना विचारलं तर त्यांनी बा बाबरी मशीद पाडण्याचं काम भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलं हे कबूल केलं नाही, त्याचं श्रेय घ्यायला नकार दिला. तेव्हा बाळासाहेब ठाकरे असं म्हणाले, भाजपवाले जर असं म्हणत असतील कोणी पाडली आम्हाला माहीत नाही वगैरे, तर ती शिवसैनिकांनी पाडली आहे, ते श्रेय मी शिवसैनिकांना देतो, त्याचं अभिनंदन करतो. हा बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वभावाचा भाग होता.
मोरेश्वर सावे नावाचे शिवसेनेचे खासदार होते पूर्वी, ते तिथे गेले होते. मनोहर जोशी गेले होते, मोहन रावले गेले होते. ह्या लोकांनी बाबरी मशीद पाडली की नाही याचा प्रत्यक्ष पुरावा काही उपलब्ध नाही, पण नंतरच्या खटल्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंना आरोपी केलं आणि या सगळ्या शिवसैनिकांना भाजपच्या कार्यकर्त्यांसोबत जे विश्व हिंदू परिषदेचे कारसेवक होतो होते त्यांच्यासोबत त्यांनाही आरोपी करण्यात आलं होतं. या खटल्यातून काही निष्पन्न झालं नाही, हा वेगळ्या राजकारणाचा भाग आहे, त्यावर आज आपण चर्चा करूया नको. पण मला मुद्दा जो सांगायचा आहे की आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये भाजपने महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंना वापरलं. दोन हजार दोन साली गुजरातमध्ये दंगलीनंतर मोदींनी राजीनामा द्यावा असं मत अटल बिहारी वाजपेयींचं होतं. त्यावेळेला मोदींच्या पारड्यात आपलं वजन टाकण्याचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं. त्यांनी अडवाणींकडे शब्द टाकला आणि मोदी वाचले, मोदींचं मुख्यमंत्रीपद वाचलं, असं उद्धव ठाकरेंनी यापूर्वी अनेकदा सांगितलेलं आहे. त्यामुळे मोदींना वाचवणाऱ्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची गणती होते असं असा दावा शिवसेना करते, उद्धव ठाकरे करतात. मोदींपेक्षाही बाळासाहेब ठाकरे मोठे आहेत असा दाखवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना करते. पण मुद्दा हा आहे की बाळासाहेबांना सांभाळलं भाजपने, संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी बाळासाहेबांचा अहंकार जोपासला, प्रमोद महाजननी जोपासला, कारण प्रमोद महाजन यांच्यामुळेच युती झाली होती शिवसेना भाजप. त्यानंतर गोपीनाथ मुंडे मुंडेंनी जोपासला. प्रमोद महाजन यांच्या खून खुनानंतर गोपीनाथ मुंडेंनीही बाळासाहेबांना मतभेद असूनही सांभाळलं. त्यानंतर तो प्रयत्न नितीन गडकरींनी केला. पण बाळासाहेबांच्या निधनानंतर मात्र शिवसेनेशी चांगले संबंध ठेवण्याची जबाबदारी फक्त आपलीच नाही असं नितीन गडकरी आणि भाजपचे इतर लोक मानू लागले. किंबहुना शि शिवसेनेला या युतीमध्ये गौण स्थान स्थान देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अनेकदा शिवसेनेला हिणवण्याचा प्रयत्नही त्यांनी केला. लक्षात घ्या, दोन हजार तेराला बाळासाहेब गेले. दोन हजार तेरा नंतर चौदाला मोदींची हवा सुरू झाली, मोदी पंतप्रधान झाले. मोदी एकदा राष्ट्रीय स्तरावर आल्यानंतर भाजपला दुसऱ्या नेत्याची गरज उरली नाही. त्यामुळे आता मोदी हेच राष्ट्रीय नेते आहेत, आता बाळासाहेबांची आपल्याला महाराष्ट्रात गरज नाही असं भाजपचे नेते खाजगीमध्ये सांगू लागले. त्यामुळे आपल्याला आता शिवसेनेशी सुद्धा फार दिवस गरज लागणार नाही असाही असाही होरा ते व्यक्त करू लागले. एक लक्षात घ्या, बाळासाहेबांशी जमून घेतलं होतं भाजपने, पण उद्धव ठाकरेंशी जमून घेतलं नाही. नितीन गडकरींची तक्रार होती की उद्धव ठाकरे माझे फोन उचलत नाहीत. इतर भाजप नेत्यांचीही तीच तक्रार होती की मातोश्री मातोश्रीवरून आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. दोन हजार चौदा नंतर उद्धव ठाकरे आणि भाजपचे संबंध जे बिघडत गेले ते दोन हजार एकोणीसला युती तुटेपर्यंत अगदी साफ बिघडले होते, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. भाजपच्या नेत्यांनी शिवसेनेला कमी करण्याचा, शिवसेनेवर वेगवेगळ्या प्रकारे हल्ला करण्याचा, शिवसेनेला घेरण्याचा प्रयत्न राजकारणात कर केला, युतीतला भागीदार असूनही केला. आणि ही भाजपची परंपरा आहे. आपल्या मित्र पक्षाला भाजप हळूहळू करून खाऊन टाकतो. जसं गोव्यामध्ये त्यांनी मगो पक्षाला खाल्लं तसं हळूहळू करून खाऊन टाकलं. तीच नीती त्यांनी शिवसेनेबाबत बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर वापरण्याचा प्रयत्न केला, हे लक्षात घ्या. दोन हजार एकोणीसला युती तुटण्याचं एक महत्त्वाचं कारण तेच होतं. उद्धव ठाकरे यांनी युती तुटली तोडली नसती तर शिवसेनेची आहे ती पक्ष संघटना ही भाजपने खाऊन टाकली असती. याचं कारण आता भाजप हा डॉमिनंट पार्टनर होता. दोन हजार चौदा साली महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, भाजप हा डॉमिनंट पार्टनर होता. इतके वर्ष शिवसेना हा मोठा भाऊ होता, भाजप हा लहान भाऊ होता. बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर हे समीकरण पूर्णपणे बदललं. आजचं राज ठाकरेंचं ट्विट अशासाठी महत्त्वाचं आहे की दोन हजार चौदा पासून जे समीकरण बदललं ते कशा प्रकारे बदललं हे लक्षात ठेवून राज ठाकरेंनी हे ट्विट केलेलं आहे. आणि भाजपच्या आधीपासून बाळासाहेब हे हिंदुत्वाचे पुरस्कर्ते होते हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपचं आणि शिवसेनेचं हिंदुत्व कसं वेगळं आहे ही उद्धव ठाकरेची लाईनच त्यांनी मांडलेली आहे, हे लक्षात घ्या. वेगळं काही मांडलेलं नाही, वेगळ्या शब्दामध्ये हे मांडलेलं आहे की बाळासाहेबांचं हिंदू हिंदुत्व हे तर्कवादावर आधारलेलं होतं. भाजप आता हिंदुत्वाचा एकमेव राजकीय व्यापारी आहे हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. भाजपला शिवसेना आपल्यासोबत आता त्याची काही गरजही नाही आहे. आणि जेव्हा उद्धव ठाकरेंनी युती तोडण्याचा निर्णय घेतला तेव्हा शिवसेना तोडून भाजपने उद्धव ठाकरेंवर सूड उगवला. हे बाळासाहेब जिवंत असते तर शक्य झालं असतं का? अजिबात शक्य झालं नसतं. बाळासाहेब जरी वृद्ध झाले होते, आजारी होते, तरी सुद्धा त्यांचा जो अधिकार होता तो कायम होता हे लक्षात घ्या. आणि तो अधिकार उद्धव ठाकरेंनी वापरला पूर्णपणे, हे राज ठाकरेंना माहिती आहे. पण बाळासाहेब गेल्यानंतर भाजपने एकदाही उद्धव ठाकरेंना पूर्वीची किंमत दिली नाही, हे सत्य, हे अनेक पत्रकारही तुम्हाला सांगतील. आणि सामनातले अग्रलेख, सामनातले लेख, सामनातली भाजपची टीका यावरूनही तुमच्या लक्षात येईल. आणि याचे सगळ्यात मोठे साक्षीदार हे संजय राऊत आहेत, हे लक्षात घ्या.
त्यामुळे जेव्हा दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना सरकार बनवण्याची ऑफर दिली तेव्हा उद्धव ठाकरेंनी ती स्वीकारली. एकनाथ शिंदेंचं बंड घडवून आणलं भाजपने, पण आज बाळासाहेब असते तर तेही बंड झालं नसतं. एकनाथ शिंदे हे गद्दार आहेत असा आरोप उद्धव ठाकरे वारंवार करतात आणि एका मर्यादेपर्यंत तो आरोप शिवसैनिकांना पटतोही. पण बाळासाहेब ठाकरे असते तर एकनाथ शिंदेंची अजिबात हिंमत झाली नसती. कदाचित कोणी सांगावं, जसा आनंद दिघेंनी श्रीधर खोपकर केला, श्रीधर खोपकरनी ठाण्यामध्ये गद्दारी केल्यावर श्रीधर खोपकरचं काय झालं आपल्याला माहिती आहे. कदाचित तो मार्गही एकनाथ शिंदेंबाबत वापरला गेला असता. बाळासाहेब अशा प्रकारची गद्दारी खपवून घेणारे नव्हते हेही लक्षात घ्या. अशा प्रकारचा हिंसक हल्ला, हिंसक प्रयत्न अयोग्य असला तरी तो बाळासाहेबांच्या राजकारणाचा भाग होता, तो उद्धव ठाकरेंच्या राजकारणाचा भाग आज नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकनाथ शिंदेंच्या एकनाथ शिंदेंचा वापर करून शिवसेना तोडल्यावर सातत्याने भाजपने उद्धव ठाकरेंवर आक्रमक टीका केली आहे, उद्धव ठाकरेंची अवहेलना केलेली आहे आणि आपण या सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणात डॉमिनंट पार्टनर आहोत हे दाखवून दिलेलं आहे. अगदी निवडणुकीच्या राजकारणातही आधी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं, अडीच वर्ष ते राहिले, त्यानंतर त्यांच्या नावानेच विधानसभा निवडणूक लढवली आणि नंतर भाजपच्या जागा जास्त आल्यावर एकनाथ शिंदेंना बाजूला केलं. हा इतिहास आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये असं कधीही घडलं नसतं. बाळासाहेब ठाकरेंच्या काळामध्ये प्रमोद महाजनांची सुद्धा हिंमत झाली नाही भाजपला शिवसेनेच्या डोक्यावर बसवण्याची, हे लक्षात घ्या. आज भाजपने जे राजकारण केलं शिवसेना तोडण्याचं, ही एक प्रकारे भाजपने बाळासाहेब ठाकरेंशी केलेली गद्दारी आहे असं माझं मत आहे. याचं कारण बाळासाहेब ठाकरेंच्या मुळे महाराष्ट्रात भाजप वाढला, बहुजन बहुजनांमध्ये भाजप पोचला, दुसऱ्या बाजूला माधव फॉर्म्युला वगैरे होता, हे बरोबर आहे, पण शिवसेनेच्या पाठीवर बसून भाजप महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात गेला हे सत्य नाकारता येणार नाही. मग जेव्हा संधी आली, जेव्हा राजकारणातला आपला फायदा भाजपला दिसला, तेव्हा भाजपने शिवसेना फोडायलाही पुढे मागे बागित बघितलं नाही. त्याच रागातून, त्याच चिडीतून आज राज ठाकरेंचं हे ट्विट आहे जे भाजपच्या पण विरुद्ध आहे आणि ते एकनाथ शिंदेंच्या पण विरुद्ध आहे. जे मतं मागतात हिंदुत्वावर असं त्यांनी म्हटलेलं आहे, हा उल्लेख भाजपचा आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचं जे राजकारण करतात तो उल्लेख आहे तो एकनाथ शिंदेंचा आहे, हे लक्षात घ्या. यातून एक स्पष्ट संदेश जातो की कोणत्याही परिस्थितीत आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत, त्यांची युती काही दिवसातच जाहीर होणार आहे. नाहीतर इतकं स्पष्टपणे राज ठाकरेंनी लिहिलं नसतं. आणि हे लक्षात घ्या, आज हे उद्धव ठाकरेंनी लिहिलं असतं तर त्याला फारसं महत्त्व नव्हतं. हे उद्धव ठाकरेंचं मत आहे हे माहिती आहे अनेकांना, हे राज ठाकरेंनी लिहिलेलं आहे याला महत्त्व आहे. बाळासाहेब ठाकरेंशी भाजपने आणि एकनाथ शिंदे दोघांनीही गद्दारी केली हे राज ठाकरे सुचवत आहेत. आणि मला असं वाटतं की येत्या महापालिका निवडणुकीत मराठी माणसाच्या मुद्द्याबरोबर हा बाळासाहेब ठाकरेंच्या सन्मानाचा मुद्दाही महत्त्वाचा राहणार आहे. एक लक्षात घ्या, राज ठाकरे यांनी काल आवाहन केलंय असं मनसेच्या सोशल मीडिया पेजवर आलं होतं की मुंबईतल्या एकाही मराठी माणसाने किंवा महाराष्ट्रातल्या एकाही मराठी माणसाने भाजपला मत देऊ नये. कोणत्या दिशेने उद्धव आणि राज ठाकरेंचा प्रचार जाणार आहे हे आपल्या लक्षात येतं. मराठी माणसाची अस्मिता या मुद्द्यावर पुन्हा फोकस केला जाणार आहे. आणि आजच्या या ट्विटमध्ये सुद्धा उल्लेख आहे की मराठी माणसाच्या प्रश्नावर, भाषेच्या प्रश्नावर शिवसेना उभी राहिली, त्याच भाषेच्या आणि मराठी माणसाच्या सन्मानाच्या प्रश्नावर पुन्हा ही निवडणूक होणार आहे. दिशा स्पष्ट झालेली आहे, या ट्विटमुळे दिशा स्पष्ट झालेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशावर मालकी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचीच आहे. ठाकरे हा ब्रँड बाळासाहेब ठाकरेंपासून सुरू झालेला आहे, याची आठवणही आज राज ठाकरेंनी करून दिलेली आहे भाजपला आणि एकनाथ शिंदेला. आता मुद्दा असा आहे की थोड्याच दिवसात महापालिकेची निवडणूक जाहीर होईल, थोड्याच दिवसात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती जाहीर होईल. प्रत्यक्ष मैदानामध्ये कसा प्रचार होतो, भाजप कोणते मुद्दे मांडणार हे स्पष्ट आहे. भाजप शिवसेनेच्या महापालिकेच्या कारभारातला भ्रष्टाचार मांडणार, भाजप शिवसेनेनी कसा आपल्याला धोका दिला हे मांडणार, भाजप उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून कशी चांगली कामगिरी केली नाही हा मुद्दा मांडणार. याला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठी माणसाची अस्मिता आणि बाळासाहेबांचा सन्मान यातून उत्तर देणार आहेत. पण मला असं वाटतं जर राज ठाकरेंनी केलेली जी ब्लू ब्लूप्रिंट आहे, त्यांनी महाराष्ट्रासाठी ब्लूप्रिंट केली होती ज्यामध्ये मुंबईचा सुद्धा अंतर्भाव होता, तो अजेंडा जर त्यांनी या मुंबईच्या निवडणुकीत प्रचाराचा भाग बनवला तर मला असं वाटतं की मुंबईचा विकास ज्यांना अपेक्षित आहे, विकासाचा मुद्दा देवेंद्र फडणवीसही लावून धरणार आहेत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे मेट्रो वगैरे हा सो विकास जो झालेला आहे तो त्यांनी केलेला आहे. पण आपल्या डोळ्यासमोर मुंबईची बिल ब्लूप्रिंट काय आहे हे ठाकरे बंधूंनी सांगितलं तर मतदारांना गंभीरपणे विचार करायला आणखी एक मुद्दा मिळेल. आज बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या सगळ्या राजकारणाला उजाळा मिळालेला आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. ते वारंवार एकत्र आलेले आहेत गेले काही पाच जुलैपासून आजपर्यंत. पाच जुलैला वरळीच्या डोम सभागृहामध्ये जे दोन बंधूंचं मिलन झालं, त्यानंतर ते वारंवार सात आठ नऊ वेळेला एकत्र आलेले आहे आणि त्यामध्ये आता काही बातमी राहिलेली नाही. आता महापालिका निवडणुकीमध्ये या दोन भावांचा अजेंडा काय असणार आणि प्रचार कसा होणार आणि भाजपला ते उत्तर कसं देणार, भाजपचं आव्हान कसं स्वीकारणार, ही खरी बातमी आहे. बघूया काय होतंय. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमची प्रतिक्रियासुद्धा कमेंटमध्ये येऊन लिहा. तुमचं मत महत्त्वाचं आहे. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.